तर पहा, आपल्या भारताच्या राज्यघटनेची जी प्रियंबल आहे म्हणजेच त्याला आपण सरनामा असं बोलतो, म्हणजेच प्रास्ताविका. प्रियंबल, सरनामा आणि प्रास्ताविका हे एकच शब्द आहेत. मग आता ही भारताची राज्यघटनेची जी प्रास्ताविका आहे या प्रास्ताविकेचं महत्त्व काय आहे, या प्रास्ताविकेचे घटक काय आहेत, या प्रास्ताविकेचं तत्त्वज्ञान काय आहे, प्रास्ताविकेमध्ये दुरुस्ती करता येते का, न्यायालयीन संरक्षण आहे का, ह्या सर्व गोष्टी आपण प्रास्ताविकेच्या संदर्भातल्या बघणार आहोत. आता प्रास्ताविका काय, सुरुवातीला तुम्हाला मी इंग्रजीमध्ये सांगतो. तर पहा, We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens now justice, justice, social, economic and political. Now liberty, liberty of thought, liberty of expression, liberty of belief, liberty of faith and liberty of worship. Now equality, equality of states and opportunity, and to promote among them all. Now fraternity, fraternity assuring the dignity of the individual and the unity and <clears throat> integrity of the nation. In our Constituent Assembly, this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt, enact and give to resolve this Constitution. तर ही होती आपली प्रास्ताविका म्हणजेच सरनामा म्हणजेच प्रिएम्बल. मराठीमध्ये जर बोलायचं झालं तर आम्ही भारताचे लोक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या नागरिकास न्याय, बघा काय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय. आता स्वातंत्र्य पहा काय, तर विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना. विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचे स्वातंत्र्य. आता समानता पहा, तर समानता अशी राहील दर्जाची व संधीची समानता, म्हणजेच दर्जाची आणि संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. तर ही होती मराठीमध्ये आपली राज्यघटनेची प्रास्ताविका म्हणजे सरनामा.
आता महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा. तर बघा काही महत्त्वाच्या फॅक्ट बघू आपण आपल्या प्रास्ताविकेबद्दलच्या. जसं की राज्यघटनेच्या सुरुवातीला सरनामा असलेली पहिली राज्यघटना कोणत्या देशाची आहे? तर ती आहे अमेरिकन राज्यघटना. म्हणजे प्रास्ताविका असणारी राज्यघटना कोण्या देशाची आहे? तर अमेरिकेची. त्यानंतर सरनामा म्हणजे नेमकं काय? तर सरनामा म्हणजे प्रस्तावना किंवा प्रारंभिक माहिती. जसं की प्रत्येक ग्रंथाच्या अगोदर त्या ग्रंथाचा गाभा काय आहे, त्या ग्रंथाचा उद्देश काय आहे, ते सुरुवातीलाच दिलेला असतो प्रस्तावनेमध्ये. तसं तर चला पुढचं, सरनाम्यात राज्यघटनेचा सारांश किंवा गोषवारा आहे, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सरनाम्यामध्ये काय आहे? राज्यघटनेचा सारांश आहे, गोषवारा आहे. त्यानंतर सरनामा राज्यघटनेचं ओळखपत्र आहे बरं का. सरनामा राज्यघटनेचं ओळखपत्र आहे, पण हे असं कोण म्हटलं, आयडेंटिटी कार्ड आहे असं कोण म्हटलं? तर नाना पालखीवाल. तर नाना पालखीवाल हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे भारतीय राज्यघटनेचा सरनामा. भारतीय राज्यघटनेचा सरनामा जवाहरलाल नेहरू यांनी तयार केलेल्या व मांडलेल्या डॉट डॉटवर आधारित आहे. तर तुम्हाला माहीत आहे उद्देशपत्रिकेवर, म्हणजेच त्याला आपण उद्दिष्टांचा ठराव असंच बोलतो, रिझॉल्युशन. नेक्स्ट आहे पुढचं, उद्देशपत्र पंडित नेहरूंनी कधी मांडलेलं आहे? तर हे मांडलेलं आहे तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला. तर मग या तर मग उद्देशपत्र संविधान सभेनं कधी संमत केले? तर ते संमत केले बघा बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला. आता पुढचं, घट डॉट डॉट घटना दुरुस्ती कायद्याने आपल्या घटनेच्या सरनाम्यात प्रथमच दुरुस्ती करण्यात आली. तर तुम्हाला माहीत आहे बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरची. त्यानंतर नेक्स्ट आहे पुढचं, तर या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे नव्याने तीन शब्दांचा समावेश करण्यात आलेला आहे, ते कोणते आहेत? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. तर ह्या अशा गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं बघा, तर त्यानंतर पुढचं बघा, ही आहे आपली प्रास्ताविका, हे आताच तुम्हाला जस्ट मी सांगितली. त्यानंतर पुढचं आहे सरनाम्या म्हणजेच ही प्रास्ताविका जी आहे याचे घटक काय आहेत? तर राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत हे घटक आहे, भारतीय राष्ट्राचे स्वरूप एक आहे, राज्यघटनेचे उद्दिष्टे काय ते एक आहे म्हणजे आकांक्षा, आणि राज्यघटना स्वीकृत केल्याचा दिनांक हे आहे. तर तर एक नंबर बघू आपण राज्यघटनेच्या अधिकाराचा स्रोत. राज्यघटनेला भारतीय जनतेकडूनच अधिकार मिळाला आहे असे सरनाम्यातच म्हटलेलं आहे, म्हणजेच भारतीय जनताच हा अधिकाराचा स्रोत आहे. त्यानंतर भारतीय राष्ट्राचे स्वरूप काय? तर भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष इथं पाहिजेत, करेक्शन घ्यायचा अगोदर. ध काय काय बोलतो मी, लक्षात येते का तुमच्या, की इथं भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही, म्हणजेच इथं तुम्हाला काय पाहिजेत, इथं धर्मनिरपेक्ष हे करेक्शन घ्या. चलो, भारतीय राष्ट्राचे स्वरूप भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि प्रजासत्ताक राज्य प्रणालीचे असेल असे सरनाम्यातच म्हटलेलं आहे. त्यानंतर तिसरा घटक आहे आपल्या प्रास्ताविकेचा की राज्यघटनेचा उद्देश काय आहे, म्हणजे उद्दिष्टे काय आहेत, तर ते आहे बघा की न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही उद्दिष्टे असल्याचे सरनाम्यातच नमूद केलेलं आहे. न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता. त्यानंतर चौथा आहे घटक सरनाम्याचा, राज्यघटना स्वीकृत केल्याचा दिनांक म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटना स्वीकृत केलेली आहे असं सरनाम्यातच तिथं बोललेलं आहे. बघा सरनाम्यातच तुम्हाला इथं स्पष्ट दिलेलं आहे इथं की राज्यघटना कधी स्वीकृत केली आहे, सव्वीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, हे सरनाम्यामध्येच दिलेलं आहे. त्यानंतर हे सरनामा जो आहे तो हा सरनामा जो आहे ना हा वारंवार तुम्ही त्याला बघा, वाचा, लिहा, पण ते बाय हार्ट करा. चलो ठीक आहे. नेक्स्ट पुढचं आहे तुम्हाला की सरनाम्याचं तत्त्वज्ञान म्हणजे सरनामा सरनाम्याच्या महत्त्वाच्या संज्ञा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सरनाम्याचं तत्त्वज्ञान काय आहे ते बघूया.